नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आज कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आम्ही कृष्णाघाट येथे कृष्णामाई स्विमर ग्रुपतर्फे एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक उपक्रम राबवणार आहे. आजचं जे काय केशरयुक्त मसाला दूध वाटपाचा जो कार्यक्रम असणार आहे तो प्लास्टिकच्या किंवा इतर ग्लासमध्ये न देता आपले जे काही सभासद असतील त्यांनाच आपापले स्टील कप घेऊन यायला सांगितलेले आहेत की जेणेकरून प्रदूषण होणार नाही, ते ग्लास कुठे टाकायचे हे कळणार नाही. याची एक आम्ही पोस्ट तयार केली होती. ती पोस्ट आम्ही वेगवेगळ्या ग्रुपवर शेअर केली आणि कदाचित गुरुवर्य जो ग्रुप आहे त्याच्यावर मी माझ्याकडून पोस्ट झाली. ते पाहताच सुधीर गोरे सरांचा मला फोन आला की तुम्ही उपक्रम चांगला करता आहे.
बरोबर, करेक्ट. चांगलं आहे.
आणि त्यांनी एक त्याच्यातच एक ऍड ऑन म्हणजे काय, त्यांनी आपल्याला साडांपासून बनवलेल्या ह्या कापडी पिशव्या पुरवलेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलं की आम्ही ह्या पिशव्या प्लास्टिक पिशव्यांना पर्याय म्हणून देतोय. कोणाला देतोय तर सर्वांना देतोय. हे त्यांच्याकडनं मोफत कार्य सुरू आहे.
मोफत.
आणि गेली माझ्या 2 वर्ष तुम्ही 2-2.5 वर्ष झाले हा उपक्रम राबवत आहेत.
2-2.5 वर्षापासून आपण.
ह्या कौतुकास्पद आहे. तर आपल्या कार्यक्रमामध्ये ही गोष्ट आपण आज आवर्जून त्या इतर लोकांनाही सांगणार आहे. एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणतो ना, रामाच्या सेतू बांधण्यामध्ये खारीनेही वाटा उचलला होता, तसं आपण छोट्या छोट्या पावलांनी आपण हे उचलतोय.
नक्की, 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 नक्की.
तर राकेश सरांचे आभार.
Thank you.
गोरे सरांनी आवर्जून ही गोष्ट आम्हाला सांगितली, इथं पण हे आलं, त्यांचेही मी आभार मानतो.
नक्की, नक्की, नक्की.
आणि हे आम्ही नक्कीच त्या ऍक्टिव्हिटीमध्ये ऍड करू. Okay, thank you.
Thank you. नमस्कार, मी राकेश तामगावे, जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून मी काम पाहतोय. आपण कापडी पिशव्या फ्रीमध्ये आपण देतोय प्लास्टिक मुक्ती होण्याकरिता. छोटासा आपण प्रयत्न जवळजवळ 2-2.5 वर्षापासून हा उपक्रम आपण राबवतोय. मिरज शहरामध्ये पण आणि वाडीमध्ये पण आपण नृसिंहवाडीमध्ये दर गुरुवारी आपण असे पिशव्या फ्रीमध्ये आपण जे प्लास्टिक कॅरीबॅग वगैरे वापरतात त्यांच्यासाठी ती पिशवी आपण घेऊन ही फ्रीमध्ये आपण त्यांना देतोय. आणि आजच दुपारी गुरुवारी एक ग्रुपवर आपल्या SURYAKANT SALE सरांची एक पोस्ट पाहिली आम्ही आणि त्या पोस्ट पाहिल्यानंतर आम्ही ह्या पिशव्यांचा म्हणजे बंचा 150 पिशव्या आपल्या ते साळे सरांच्याकडे आपण देतोय.